पेजेस फाटलेले असतील तर चेंज करून देऊ. नाही नाही, पेपर एक मिनिट.
आता 10वी आणि 12वीची एक्झाम चालू आहे आणि ते कॉपीमुक्त व्हावी यासाठी जिल्हा प्रशासनमध्ये सर्व डिपार्टमेंट काम करत आहे. आपल्याकडे बैठकी पथक आणि फिरते पथक या ठिकाणी ऑलरेडी प्रत्येक सेंटरवर आपण ठेवलेले आहे, ते काम करत आहेत, त्यांची फेरी वगैरे चालू राहतात. त्याचसोबत आपल्याकडे प्रत्येक केंद्रावर व्हिजिट आणि त्याची मॉनिटरिंग आपण करत आहोत. आपल्याकडे प्रत्येक तालुक्यामध्ये कंट्रोल रूम डेव्हलप केलेले आहे, त्यांच्या CCTV या व्हिडिओ रेकॉर्डिंग आपल्याकडे त्या कंट्रोल रूमवर येत आहेत आणि त्याच्या मार्फत प्रत्येक केंद्रावर आपण वॉच ठेवत आहेत. मी आणि जिल्हाधिकारी साहेब आम्ही पण प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्या सोयीप्रमाणे आपण केंद्रावर व्हिजिट देतोय आणि क्लिअर आपण प्रत्येक केंद्राला सूचना दिलेली आहे की जर चीटिंग या कॉपी कोणत्याही सेंटरवर सापडून आली तर संबंधित व्यक्तीवर, त्याची टीमवर आणि संस्थावर लगेच कारवाई होणार आहे. आणि या संदर्भात पूर्ण जिल्हा प्रशासनचे प्रत्येक अधिकारी यामध्ये काम करत आहेत. आणि माझ्या सगळ्यांना अशी सूचना आहे की कॉपी कुठेही झाली याची रिपोर्टिंग आम्हाला करावी. आम्ही आणि आमची टीम त्या ठिकाणी भेट देऊन त्या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांवर आणि संबंधित टीमवर कारवाई करणार आहे असं आम्ही एन्श्युअर करतोय. आणि आम्हाला सूचना देण्यासाठी जनता आणि इतर लोक आम्हाला सूचना द्यावी अशा रीतीने आम्ही सगळ्यांना आवाहन.